सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत. आज आपण पाहणार आहोत ग्रहण. या वर्षातील म्हणजे साल दोन हजार पंचवीसमधील दुसरे चंद्रग्रहण येत्या सात सप्टेंबरला असणार आहे. भाद्रपद पौर्णिमेलाच हे चंद्रग्रहण येत आहे. विशेष म्हणजे याच दिवशी पितृपक्षाची सुरुवात होत असल्याने ग्रहणाचा सूतक काळ देखील भारतामध्ये वैध ठरेल. भारतामध्ये चंद्रग्रहण कधी सुरू होणार आहे याची अनेकांना कल्पना नसते. कोणत्याही ग्रहणाच्या समयी भारतातील अनेक मंडळी सूतक पाळत असतात. सुतकाची वेळ कधी सुरू होते याबद्दल अनेकांना जाणून घ्यायची इच्छा असते. त्यामुळे आपण हे ग्रहण कधीपासून लागणार आहे आणि सूतक कधीपासून लागणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. सात सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी हे ग्रहण सुरू होईल आणि आठ सप्टेंबर रोजी पहाटे एक वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर पूर्ण चंद्रग्रहण रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यावेळी चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या छायेत असतो. पूर्ण ग्रहण दरम्यान चंद्र लाल होईल आणि हे दृश्य सुमारे पासष्ट मिनिटे दिसणार आहे. चंद्रग्रहण कधी सुरू होईल तर या वर्षीचे दुसरे चंद्रग्रहण हे भाद्रपदातील पौर्णिमेच्या दिवशी येत आहे. सात सप्टेंबर रोजी म्हणजेच रविवारी रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी हे ग्रहण सुरू होणार असून रात्री एक वाजून सव्वीस मिनिटांनी ग्रहण सुटणार आहे. यंदाचे ग्रहण हे खग्रास चंद्रग्रहण म्हणजेच पूर्ण चंद्रग्रहण असणार आहे. या दिवशीच्या विशिष्ट खगोलीय स्थितीमुळे चंद्र लालबुंद दिसणार असून याला ब्लड मून असेही म्हणतात. इतके सगळे खगोलीय योग एकत्र जुळून येत असल्याने हे चंद्रग्रहण विशेष ठरणार आहे. भारतामध्ये सूतक काळ कधी असेल तर यंदाचे खग्रास चंद्रग्रहण हे भारतामध्ये दिसणार आहे. त्यामुळे भारतातील अनेकांना या चंद्रग्रहणासाठी सूतक काळ कधी असेल याची उत्सुकता असते. ग्रहण लागण्याच्या नऊ तासापूर्वी सूतक लागते. सात डिसेंबर रोजी सूतक दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपासून लागेल. या काळामध्ये धार्मिक गोष्टी टाळल्या जातात. सुतकामध्ये कोणत्या गोष्टी टाळल्या जातात ते आपण पाहूया. सूतक काळामध्ये पूजा केली जात नाही, मात्र या काळात मंत्रोच्चार केला जाऊ शकतो. सुतकामध्ये अन्नपदार्थ तयार करणे वर्ज्य मानले जाते. सूतक लागताच मंदिराचे दरवाजे बंद केले जातात. सुतकामध्ये कोणतीही शुभ कार्य वर्ज्य मानली जातात. सुतकामध्ये गर्भवती महिलांची विशेष काळजी घ्यावी असाही सल्ला दिला जातो.
ग्रहण सूतक आणि समज. ग्रहण काळ हा अशुभ मानला जातो. या काळामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते असा समज आहे. त्यामुळे या काळामध्ये पूजा करणे टाळले जाते. त्याऐवजी देवाचे नामस्मरण, मंत्रजप, हनुमान चालिसा आणि गीतेचे पठण करावे असे सांगितले जाते. अनेक जण या काळामध्ये जेवण बनवतही नाही आणि खातही नाहीत. पितृपक्ष आणि ग्रहण. सात सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होत आहे आणि त्याच रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी खग्रास चंद्रग्रहण आहे. ग्रहणाच्या आधी नऊ तास सूतक लागते. सूतकामध्ये पूजा अर्चा करणे टाळले जाते. सात डिसेंबर रोजी बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटांआधी श्राद्ध आणि तर्पण विधी करणे योग्य ठरेल असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. भारतामध्ये चंद्रग्रहण कोणकोणत्या शहरांमध्ये दिसणार आहे? तर भारताव्यतिरिक्त अंटार्क्टिका, पश्चिम प्रशांत महासागर, ऑस्ट्रेलिया, आशिया, हिंदी महासागर, युरोप, पूर्व अटलांटिक महासागरात चंद्रग्रहण दिसेल. भारताबद्दल बोलायचे झाले तर हवामान स्वच्छ असल्यास भारतातील या पंधरा शहरांमध्ये चंद्रग्रहण स्पष्टपणे दिसणार आहे. भारतात हे चंद्रग्रहण दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई, बंगळुरू, हैदराबाद, पुणे, लखनौ, जयपूर, चंदीगड, अहमदाबाद, गुवाहाटी, पटना, भोपाळ आणि भुवनेश्वर या ठिकाणाहून दिसेल. पितृपक्षाच्या सुरुवातीला आणि शेवटी दोन्ही ग्रहण म्हणजे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण लागते. दरम्यान पितृपक्षाच्या सुरुवातीला आणि शेवटी दोन्ही ग्रहण म्हणजे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण होत आहेत. पहिले चंद्रग्रहण हे सुरुवातीला होत आहे आणि नंतर दुसरे सूर्यग्रहण हे शेवटी होत आहे. पितृपक्ष सुरू होण्याच्या एक दिवस आधी पौर्णिमेला पूर्ण चंद्रग्रहण होईल. त्याचवेळी अमावस्येच्या दिवशी म्हणजेच पितृपक्षाच्या शेवटी सूर्यग्रहण होणार आहे. एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू सूर्यग्रहण हे सुरू होणार आहे. मात्र भारतामध्ये हे सूर्यग्रहण दिसणार नाही. त्यामुळे किमान भारतात तरी सूर्यग्रहणाबाबत सूतक इत्यादी नियमांचे पालन केले नाही तरी चालणार आहे. चंद्रग्रहण हे उघड्या डोळ्यांनी आपण पाहू शकतो का? तर चंद्रग्रहणाबद्दल लोकांच्या मनामध्ये नेहमी एक प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे की हे ग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहावे की नाही? ग्रहण असं उघड्या डोळ्यांनी पाहणे अशुभ मानले जाते, पण नक्की यामागे काय सत्य आहे ते जाणून घेऊयात. विज्ञानानुसार चंद्रग्रहण हे खगोलीय घटना मानली जाते. तसेच उघड्या डोळ्यांनी चंद्रग्रहण पाहण्यात काहीही नुकसान नाही. तसेच ते सूर्यग्रहणापेक्षा वेगळे असते. चंद्रग्रहण पाहण्यासाठी कोणत्याही चष्म्याची किंवा संरक्षक फिल्टरची आवश्यकता नसते.
आणि चंद्र उघड्या डोळ्यांनी पाहता येतो. तसेच संशोधकांच्या अभ्यासानुसार सूर्यग्रहणापेक्षा चंद्रग्रहण हे उघड्या डोळ्यांनी पाहणे कधीही सुरक्षित मानले जाते. सात सप्टेंबरचे हे चंद्रग्रहण भारतामध्येच दिसणार आहे, संपूर्ण भारतात दिसणार आहे. तर या ग्रहणाचा स्पर्श रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी, ग्रहणाचा मध्य रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी आणि ग्रहणाचा मोक्ष उत्तर रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी. ग्रहणाचा कालावधी हा तीन तास तीस मिनिटे असणार आहे. या ग्रहणाचे वेध रविवारी दिनांक सात रोजी दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावे. वेध काळामध्ये स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जपजाप्य, श्राद्ध ही कर्मे करता येतील, परंतु वेध काळामध्ये भोजन वर्ज्य करावे. आजारी, वृद्ध, बाल आणि गर्भवती स्त्रियांनी दिनांक सात रोजी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत. या ग्रहणाचा पर्वकाल किंवा मोक्षकाल म्हणजे ग्रहण स्पर्शापासून मोक्ष वेळेपर्यंत असेल. राशी परत्वे ग्रहण फल. शुभ फल मेष, वृषभ, कन्या आणि धनु. मिश्र फल मिथुन, सिंह, तूळ आणि मकर. अनिष्ट फल कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या राशींना राशी परत्वे ग्रहणाचे फल मिळणार आहे. अशा प्रकारे आज आपण चंद्रग्रहण म्हणजे काय, त्याचा कालावधी कोणता आहे, सूतक काळ कधी असेल, सूतक काळामध्ये कोणकोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे, ग्रहण, सूतक आणि समज, पितृपक्ष आणि ग्रहण या संबंधी संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओद्वारे पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.